मित्रांनो, लेक लाडकी या योजनेतील मुलींच्या खात्यावर आता लवकरच ५,००० रुपये जमा करण्यात येणार आहेत. त्याबाबत शासनाने आज GR प्रकाशित केला आहे. तर मित्रांनो, लेक लाडकी या योजनेची सुरुवात 1 एप्रिल 2023 पासून सुरू करण्यात आली असून मुलींच्या सक्षमीकरणासाठी पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींच्या जन्मानंतर मुलींच्या सक्षमीकरणासाठी टप्प्याटप्प्याने त्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्यात येते. मुलीच्या जन्मानंतर ५,००० रुपये अनुदान देण्यात येते, तर मुलगी इयत्ता पहिलीमध्ये गेल्यानंतर ६,००० रुपये, सहावीत गेल्यानंतर ७,००० रुपये, 11वीत गेल्यानंतर ८,००० रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लाभार्थी मुलीच्या खात्यावरती ७५,००० रुपये जमा करण्यात येतात. असे एकूण मुलीला 1,01,000 रुपये अनुदान देण्यात येते. तर आता लवकरच 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलींच्या खात्यावरती आता पहिल्यांदाच ५,००० रुपये जमा करण्यात येणार आहे. तुम्हाला जर नव्याने अर्ज करायचा असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांच्याकडे अर्ज करू शकता. यांची जी पडताळणी करण्याची आहे ती सर्व जबाबदारी अंगणवाडी सेविका यांची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, 10 डिसेंबर 2025चा हा GR आहे आणि शासनाने या योजनेसाठी 25 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. जर तुम्हाला या अर्जाची प्रत पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलवरती पण घेऊ शकता आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण याची लिंक देणार आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओसाठी एक लाईक आणि अशाच नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.